सुरुवातीमध्ये मला मॅग्नेशियाचा प्रपोजल आला होता की तुम्ही एक पोटॅशियम परमँगनेटचा प्लांट लावा. मला असं वाटलं की हे पोटॅशियम परमँगनेट आम्ही नेहमीच बघतो आहे शाळामध्ये ग्लास धुवायसाठी, भाजीपाला धुवायसाठी, काय स्पेशल आहे? तर माझा संपर्क झाला कुलकर्णी साहेबच्या बरोबर. ते इराणपासून इंडिया आले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एक प्लांट इराणमध्ये निर्माण केला आहे. मी सांगितलं की मी असं ऐकून बिलीव्ह करणार नाही. त्याच्यात I want to see it. त्यांनी सांगितलं, तुम्ही इराण चला. तर मी, माझी बायको, संजू राजे आणि त्यांची बायको आणि आमचे CA, हे सगळे आम्ही तिकीट कापली आणि इराण पोचले. ज्या टायमावर आम्ही इराण पोचले, आम्ही बघितलं की त्यांनी एकदम सुंदर प्लांट निर्माण केला होता आणि आम्ही कन्व्हिन्स झालो. त्याच्यानंतर आम्ही इकडे पुण्यामध्ये आले. आम्ही सांगितलं की तुम्ही प्लांटची सुरुवाती करा. पण क्वेश्चन होता, गोवामध्ये वीज स्वस्त होती, 1 कोटचा फायदा होता 75 टनसाठी. कर्नाटकामध्ये वीज थोडी कमी स्वस्त होती, पण 50 लाख रुपये सेविंग होती. पण आम्ही सांगितलं की नाही, इकडे माझी जमीन होती 15 एकर. मी सांगितलं, फलटणच्या लोकांना व्यवसाय मिळणार आहे अँड इकडे चांगलं वातावरण आहे आणि आपल्या भागासाठी लाभदायक होईल. तर आम्ही डिसाईड केला की गोवा सोडून द्या, कर्नाटका सोडून द्या, आम्ही फलटणमध्ये आपली जमिनीमध्ये सुरू केला. आणि मी दुसरा कुलकर्णी साहेबांना सांगितलं की तुम्ही सगळे लोक इतके वर्ष परिश्रम करतो आहे, नोकरी करतो आहे, तुम्ही असा करा, मला जॉईन करा, पार्टनर व्हा, तुम्ही चालवा आणि आम्ही याला वाढवून घेतो आहे. सो आम्ही सुरुवातीमध्ये 4 एकर जमीनमध्ये प्लांट उभा केला अँड रेकॉर्ड टाईममध्ये आम्हाला हस्ती बँकने 7 दिवसामध्ये 6 कोटी लोन दिला आणि आम्ही 7 महिन्यामध्ये प्लांट उभा केला अँड ऑगस्ट 17मध्ये प्लांट सुरू झाला. सुरुवातीची कॅपॅसिटी होती 75 टन पर मंथ. सगळे लोकांनी सांगितलं की तुम्ही ते आत्ता खड्ड्यामध्ये गेला, तुम्ही काय करू शकणार नाही. आम्ही सांगितलं, आत्ता ते आम्ही उतरलो आहे, आम्ही सोडणार नाही. सुरुवातीमध्ये काय ऑर्डर नव्हते, लोकांनी रेट कम केला होता. मी सगळ्याला घेऊन गेला व्हिएतनाम. मी आपली प्रोडक्ट दाखवली, त्यांच्याशी बोलणी केली अँड पहिल्या ट्रिपमध्ये 6 FCLचा ऑर्डर आणला. त्याच्यानंतर आम्ही सगळा कॉम्पिटिशन सोडला अँड आमची क्वालिटी आणि कमिटमेंट बघून आमचे कस्टमर वाढायला लागले. अँड पिछले 6 वर्षामध्ये आम्ही 75 टन पर मंथपेक्षा 650 टन पर मंथ प्रोडक्शन करतो आहे. अँड ते सगळा पैसा आम्ही काही लोन नाही घेतला, इंटरनल अक्रुअलमधून आम्ही सगळी एक्सपॅन्शन केली अँड 1000% एक्सपॅन्शन झाली. सेकंडली, आत्ता आम्ही इंडियामध्ये नंबर 1 आहे अँड नंबर 2 आणि नंबर 3 एकंदर मिळून पण आमचीपेक्षा कमी आहेत.
त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की पोटॅशियम परमँगनेटचे अपग्रेडेड व्हर्जन असतो सोडियम परमँगनेट. जसा तुम्ही घी दूध बनवला, तर दूधला अपग्रेड केला ते बटर झाला, ते अपग्रेड केला तर घी तूप झाला. तसंच आम्ही पोटॅशियम परमँगनेटला अपग्रेड केला अँड सोडियम परमँगनेट सुरू केली. त्यांची नुसती एक फॅक्टरी होती भारतामध्ये, ते होती बिर्लाच्या जवाईची. आम्ही त्यांची प्रोडक्शन 40 टन पर मंथ. आम्ही फॅक्टरी लावली अँड आम्ही सुरू केला 100 टन पर मंथ. अँड आत्ता आम्ही प्रोड्यूस करतो आहे 400 टन पर मंथ. अँड बिर्लाचे जवाईची फॅक्टरी झाली बंद. तर आता इंडियामध्ये आम्ही एकंदर कंपनी आहे जी सोडियम परमँगनेट उत्पन्न करते आहे. सोडियम ॲरिस्टा केमिकल जे सोडियम परमँगनेट बनवती आहे, त्यांचा क्षेत्रफळ आहे 4 एकर. अँड आत्ता मॅग्नेशियम क्षेत्रफळ आम्ही वाढवलं आहे, ते आहेत 8 एकर. अँड बाकी 3 एकरमध्ये आमचे सिनियर कार्यकर्ता, मॅनेजिंग डायरेक्टर, डायरेक्टरसाठी एक आम्ही सुंदर राहण्याची सोय व्यवस्था केली आहे, जिचं नाव आहे कंचन विला, जिथं म्हणजे आपण बसलो आहे. तर ते 3 एकरामध्ये आहे. आमचा सगळा परिसर 15 एकर आहे. आमचा पहिला सोलर प्लांट 5 एकरामध्ये आहे आणि दुसरा सोलर प्लांट 3 एकरामध्ये आहे. ते हळूहळू आमच्या एक लहान क्या परिसर तयार झाला आहे. आणि आम्ही इकडे पर्यावरणसाठी एक ते सोलर, दुसरा 5000 झाड, तिसरा मधुमाशाची कॉलनीज लावली आहे. त्यामुळे काय होतं आहे, क्रॉस पॉलिनेशन होतं आहे. आमचे झाड, आमचे फलझाड चांगले स्वस्त आहेत. आम्ही जास्त कमी, आम्ही दोघी कंपनी एकत्र मिळून 500 लोकांना डायरेक्ट एम्प्लॉयमेंट देतो आहे, प्लस 300 ते 400 लोक इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट आहेत. त्याच्यानंतर ऑन the selling side आमचे डिस्ट्रीब्युटर्स अँड कन्झ्युमर्स आहेत. मॅग्नेशियाच्या 70% एक्सपोर्ट असतो अमेरिका आणि व्हिएतनाम अँड साऊथ एशियामध्ये आणि 30% डोमेस्टिक. ॲरिस्टाच्या 400 टन पर मंथ, 90% USAमध्ये आणि 10% लोकल डिस्ट्रीब्युशन आहेत त्याचे. अँड दोघी कंपनी झिरो पोल्युशन आहेत, म्हणजे प्रदूषण काय होत नाही. आम्ही एकदम सेफ आहे, केमिकलचं काय डेंजर नाही आहे. त्याच्याशिवाय आम्ही लोकल स्कूलला फर्निचर देतो आहे, कम्प्युटर दिला, डिजिटल लायब्ररी दिली, मुलींच्या टॉयलेट्स बांधले, रिपेअर केली, बंधारा टाकला आणि काय मदत पाहिजे करतो आहे. आम्ही एक इकडे पोलीस ठाणा आहे, त्याला आम्ही चारपाई दिली, गादे दिले, बिस्तर दिले, ते अगदी खुश झाले. तर ज्या ठिकाणी आम्ही कोणाची मदत करू शकतो, आम्ही करतो आहे. त्याच्याशिवाय जी आपली यात्रा असतो आहे, ते यात्रामध्ये दरवर्ष आम्ही कमीत कमी 20,000 लोकांना नाश्ता देतो आहे. पोहे, केळा, शिरा, हे सगळं. अँड त्याच्याशिवाय आम्ही 8 ते 10 हजार लहान पॅकेट बनवतो आहे, ज्याच्यामध्ये एक साबण, एक तेल, एक शॅम्पू, एक थोडीफार मेडिसिन वगैरे ते देतो आहे, 10,000 पाकेट. आणि सहा डॉक्टरांची टीम मोबाईल व्हॅनमध्ये त्यांची तपासणी वगैरे करतो आहे, ते मदत करतो आहे. तो आमचा प्रयत्न आहे की आपल्या परिसरामध्ये लोकांची मदत करायची, त्याला शिक्षण द्यायचे, त्याला धंदा शिकवायचे. सो हळूहळू हे लोकांची सहकार्यामुळे, बाबाची चांगली दृष्टी, दूरदृष्टी अँड आमच्या मिलिटरी कडक डिसिप्लिन, त्यामुळे आम्ही चांगली प्रोग्रेस करतो आहे अँड आमची चांगली गुडविल आहे. अँड आमची इच्छा आहे की आमची तिकडे इकडे चार चिमणी लागली आहे, आम्ही पुढचे 3-4 वर्षामध्ये अजून सहा चिमणी लावणार आहे. की आमची इच्छा आहे कमीत कमी आपल्या भागामध्ये 10 चिमणी माझी पाहिजे. मुझे उम्मीद है कि मेरी आर्मी डिसिप्लिन और मेरे अच्छी टीम और इस लोगों की सद्भावना और अच्छी नीयत से ये ज़रूर पॉसिबल है, क्योंकि हम इंडिया में नंबर 1 तो बन ही चुके हैं दोनों फैक्ट्री में. तो मैं उम्मीद करता हूँ, हैं, कहते हैं कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. तो कोशिश करेंगे, जरूर कामयाब होंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टिपिकली म्हणजे फलटणच्या. खाली कट होईल आपल्याला ते व्हिडिओ बरोबर.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.